नमस्कार मित्रांनो, कुठल्याही योजनांचे श्रेय कुणी व्यक्तिगत घेऊ नये. सरकारच्या योजना या सरकारच्याच असतात, कुठल्याही एका पक्षाच्या नाहीत. तिन्ही पक्षांच्या त्या योजना आहेत, असे सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोणाचेही नाव न घेता सहयोगी घटक पक्षांच्या नेत्यांना खडे बोल सुनावले आहे. त्यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान आपल्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात विविध योजना मार्गी लागल्या असे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पूर्व विदर्भातील दौऱ्यात काल आवर्जून सांगितले. या पार्श्वभूमीवर त्यांच्या या विधानाला महत्त्व आले आहे आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. नागपूर जिल्ह्यातील नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचारासाठी आले असता ते माध्यमांशी सभेनंतर बोलत होते सभेनंतर बोलत होते. बॉम्बचे मुंबई करण्यात सर्वात मोठा वाटा भाजप नेते रामभाऊ नाईक यांचा आहे. बॉम्बेचे मुंबई करण्यात सर्वात मोठा वाटा भाजप नेते रामभाऊ नाईक यांचा आहे. आमच्यासाठी ते कायम मुंबईच आहे. बॉम्बेच्या काही जुन्या खुणा मिटल्याच पाहिजे या शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईचे समर्थक यांनी आज मुंबईचे समर्थन करीत विरोधकांना खडसावले. मी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मानव संसाधन विकास मंत्री यांना पत्र लिहून I I T बॉम्बेचे मुंबई करा अशी विनंती करणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. मात्र हे सर्व होत असताना काही लोक सोयीस्करपणे आपण ज्या शाळेत मुलांना शिकवले त्याचे नावही बदलले पाहिजे हे सोयीस्करपणे विसरतात. मात्र मला त्याबद्दल काही बोलायचे नाही असा टोला देखील त्यांनी विरोधकांना लगावला. महायुतीच्या वतीने स्वतंत्रपणे निवडणूक लढण्याच्या बाबतीत मुख्यमंत्र्यांनी आम्ही सरकारमध्ये एकत्रितच आहोत, मात्र नगरपालिका निवडणुकीत स्थानिक पातळीवर काही ठिकाणी वेगवेगळे लढत आहोत असे देखील त्यांनी म्हटले. एकंदरीतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती जोरदार हल्लाबोल केला आहे आणि त्यांना खडसावले आहे. त्यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.